तर मंडळी, ठाणे आणि रायगड या दोन्ही जिल्ह्याला अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला होता आणि त्यानुसारच रात्रीपासून भयंकर पाऊस पडतोय neral आणि रायगड जिल्ह्यामध्ये या एकूणात परिसरात. डोंगराचं पाणी या गणेश घाटावर किती मोठ्या प्रमाणात आलंय ते आपल्याला इथून दिसू शकतं. काही स्थानिक मासे पकडणारे लोक तर मासे पकडण्यासाठी सुद्धा आले आणि भयंकर असा पाऊस झालेला आहे. वरती डोंगरावर जाऊन आपल्याला बघावं लागणार आहे नक्की डोंगरावरती काय परिस्थिती आहे. नमस्कार मंडळी, shyam kadav vlogमध्ये मी shyam kadav आपलं पुन्हा एकदा स्वागत करतोय. बऱ्याच दिवसांनी ब्लॉग करतोय. माझ्या मते पाऊस पडायच्या आधी आपला शेवटचा ब्लॉग आला होता आणि मी तुम्हाला दाखवू इच्छितो, गेल्या 2 दिवसामध्ये भयंकर पाऊस पडतोय कोकण परिसरात. त्यातल्या त्यात ठाणे आणि रायगड जिल्ह्याला अति मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला होता आणि भयंकर पाऊस पडतोय काल रात्रीपासून. त्यामुळे आता मी सकाळीच बाहेर पडलो घराच्या, म्हटलं बघू दे आपल्या आजूबाजूला किती पाऊस झाला आहे. आणि नेहमीप्रमाणे मी गणेश घाटावर आलो आहे आणि गणेश घाटाने जे पाणी पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याचं दिसून येते. वरती डोंगराळ भागामध्ये देखील जरी धुक्याचं आच्छादन असलं तरी धबधबे मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. तर आपण तिथे वरती देखील जाण्याचा प्रयत्न करू, बघूया वरती जाता येते का. खरं तर आज रविवार आहे, पर्यटकांची गर्दी असेल, ट्रॅफिकही असेल, पण बघूया त्यातल्या त्यात आपल्याला वरती जाऊन काय काय कव्हरेज करता येईल. गणेश घाटावर आहे आणि पाणी पाहता वरती देखील मोठ्या प्रमाणात पाणी असण्याची शक्यता आहे. तर मंडळी, घाटात आलो आहे, काही अंशतः वर आलो आहे आपण आणि जे धुसर धबधबे दिसत होते खालून ते आता काही प्रमाणात स्पष्ट दिसू लागले आणि डोंगराच्या प्रत्येक ठिकाणी आपल्याला धबधबेच धबधबे बघायला मिळतात. इतका प्रचंड प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि घाटामध्ये देखील पर्यटकांची संख्या आज मोठ्या प्रमाणात आहे, कारण रविवार असल्याकारणाने पर्यटकांची गर्दी असतेच आणि त्यातल्या त्यात प्रचंड प्रमाणात झालेला जो पाऊस आहे यामुळे देखील पर्यटकांच्या संख्येत अजून वाढ झालेली आहे. त्या बाजूला आपल्याला दिसतंय ना, तिथे धुकं दिसतंय, आपण त्या ठिकाणी देखील जाणार आहोत आणि धुक्यातलं वातावरण तो देखील निश्चित अनुभवणार आहोत.
तर मंडळी साधारण घाटामध्ये एक 3-3.5 किलोमीटर वर आलोय आणि एक घाटातला एक मेन धबधबा आहे neral matheran घाटातला. त्याच्या एक्झॅक्ट बाजूला एक हिडन प्लेस आहे. इथे जनरली फार कमी लोक येतात, येत नाही असं नाही, येतात. आणि तिथं फार सुंदर एक शिवलिंग आहे, ते मी तुम्हाला निश्चित दाखवेन. आणि अगदी धबधब्याच्या खालीच मी तुम्हाला दाखवू शकतो, हा धबधबा आहे आणि याच्या खाली एक सुंदर अशी गुहा किंवा एक अशी घळ म्हणू शकतो आपण, आणि त्याच्यामध्ये एक सुंदर शिवलिंग आहे. आता ते कोणी तिथे बसवलं काय याबाबत काही माहिती नाही आहे आम्हाला अद्याप, पण सुंदर जागा आहे. आणि खालच्या बाजूला बघू शकता ही मिनी ट्रेनची जी ट्रॅक आहे ना, त्याचा रूट आपल्याला इथे दिसतोय, आपल्याला मिनी ट्रेनचा रूट दिसतोय आणि सर्वत्र धुकं बघायला मिळतंय. फार सुंदर जागा आहे आणि मोठ्या धबधब्याच्या एक्झॅक्ट बाजूला आहे. इथे येत असताना मला एक फार वाईट गोष्ट अशी दिसली की दारूच्या बाटल्या इथे पडलेल्या बघायला मिळाल्या. मला असं वाटतं की निसर्गाचा आनंद घेण्यासाठी जे कोणी पर्यटक येतात त्यांनी निसर्गाचा ऱ्हास करू नये, निसर्गाला कुठल्याही प्रकारची इजा पोचेल असं काही वागू नये. दारू वगैरे पितात पण काचेच्या बाटल्या इथेच टाकून जात असतील तर निश्चितच येणाऱ्या पुढच्या पर्यटकांना त्याच्यापासून नुकसान होऊ शकतं, याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. निसर्ग फार समृद्ध आहे आणि त्याचा प्रत्येकाने मनमुराद आस्वाद घेतलाच पाहिजे, पण हे करत असताना आपण आपलं भान देखील राखलं पाहिजे. मी तुम्हाला ते शिवलिंग आता पुढचं दाखवतो आणि फार सुंदर एकणात इथली दृश्य दाखवायचा प्रयत्न करतो. तर हा असा रस्ता आहे आणि हे बघा, हे सुंदर असा water fall आहे, छोटा काय, आणि हे सुंदर असं शिवलिंग इथे, त्याला रुद्राक्षाची माळ वगैरे व्यवस्थित लावलेली आहे. त्या आतमध्ये जाऊया चला आपण. हे बघा, इथं फार जास्त कोणी येत नाहीये, ते दिसतंय कोणास. हा धबधबा आणि हा अशी डीप व्हॅली आहे खऱ्या अर्थाने. आता पुन्हा धुकं आलंय, त्याच्यामुळे खालचा परिसर काही दिसत नाहीये.
इथे थोडा वेळ घालवल्यानंतर आता घाटामध्ये अजून वरती जातो, कारण धुकं फार भयंकर, आता दाट धुकं झालेलं आहे. आता घाटात काही काही दिसत नाही अजिबात, इकडचं बाजूचंही काही दिसत नाही व्यवस्थित. त्यामुळे अजून थोडं वरती जाऊया आणि हा देखील एक अनुभव घेऊया. वॉटर पाईप किंवा त्याच्यावरती वरपर्यंत थोडंसं एक दोन स्पॉट आहेत, बघूया तिथे जाण्याचा आपण प्रयत्न करू आणि दाखवेन तुम्हाला काय अजून काय वेगळं दिसतंय का. रेल्वे ट्रॅकने चालत आलो आहे. ॲक्च्युली कुठलं लोकेशन आहे हे एक्झॅक्ट आपल्याला सांगता येणार नाही, म्हणजे मला तुम्हाला एक्सप्लेन नाही करता येणार, कारण मी अगदी अस्ताव्यस्त कसाही फिरतो इकडे. पर्यटक खूप जास्त आहेत, त्यामुळे जिथे लोक जाणार नाहीत, तिथे जिथे लोक नसतील अशा ठिकाणी मी जाण्याचा प्रयत्न करतोय. खरं सांगायचं झालं ना तर पावसाळ्यामध्ये संपूर्ण घाट परिसर matheran हा बघण्यासारखाच असतो. त्यामुळे या पिरियडमध्ये तुम्ही कधीही आलात तरी तुम्हाला इथल्या प्रत्येक ठिकाणी जाऊन निसर्गाचा आस्वाद निश्चित घेता येईल. पाऊस आता थोड्या बऱ्यापैकी थोडा कमी झाला आहे, म्हणजे जी इंटेन्सिटी ती कमी आली, पण छोटे मोठे धबधबे, हे जे दृश्य आहे ना हे खरंच भारी आहे आणि मी अनुभवतोय. तुम्ही देखील नक्कीच या पावसाळ्यामध्ये आत्ताच 1-2 आठवड्यात matheran ला अवश्य भेट द्या. थोडं काय पुढे बघता येते की ते बघतो आणि मग निघतो पुढच्या प्रवासाला, अर्थात बॅक टू पवेलियन. धुकं किती प्रमाणात आहे, किती मोठ्या प्रमाणात आहे हे या ट्रॅककडे बघून आपल्या लक्षात येईल. आणि त्यामुळे धुक्यामुळे हा जो एकूणात परिसर आहे फार सुंदर दिसतो. खरं तर ट्रेन आता बंद आहे, पावसाळ्यामध्ये ट्रेन बंद असते neral matheran ला जाणारी मिनी ट्रेन, टॉय ट्रेन. पण अमनलॉ स्टेशनपासून matheran स्टेशनपर्यंत एक शटल सेवा सुरू असते, त्यामुळे तिचा आनंद घेण्यासाठी तुम्हाला पहिले बाय रोड जावं लागेल वरती.
बऱ्याच अंतरानंतर आपण हे ब्लॉग मी आता ॲक्च्युली करतोय, कारण अजिबात वेळ नव्हता मला आणि आज थोडा वेळ काढला खरं तर. प्रयत्न करेन की आता कंटिन्युअसली काहीतरी ब्लॉग तुम्हाला बघता येतील. गडकिल्ले पुन्हा फिरण्याचा एक मानस आहे, तसं एक नियोजन आखलं आहे मी. तर बघूया, आठवड्यातून 1-2 किल्ले करण्याचा मानस आहे, पण जसं आता शक्य होईल तसं मी ते फिरेन आणि अर्थात तुम्हाला देखील दाखवेन. सो होप सो रेग्युलरली आपल्याला ब्लॉग बघता येतील आणि तसा माझा प्रयत्न देखील असेल. त्याची सुरुवात आज आपण करतोय आणि केली अर्थात. Let's see <laughs> किती ते सगळं जुळून येतंय आणि खरंच किती शक्य होतंय. प्रयत्न मनापासून असणार आहे आणि माझी इच्छा देखील आहे की आता रेग्युलरली फिरलं पाहिजे. Let's see. त्या ट्रॅकने आपण गेलो होतो आणि मस्त गोल फिरून या रस्त्याने पुन्हा आपण गाडी जिथे लावली तिथे आलोय. आता उतरूया खरं तर.